पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही, नाही, नाही.
मित्र हो, राहुल गांधी यांना पप्पू ठरवण्यासाठी भाजपानं जंगजंग पछाडलं. खूप हर तऱ्हेचे प्रयत्न भाजपानं केले की राहुल गांधी यांची इमेज, त्यांची प्रतिमा पप्पू व्हावी म्हणून. पण काय झालं हो, उलटच घडलं ना. राहुल गांधी तावून सुलाखून बावन्न कशी सोन्यासारखे आता चमकायला लागले. देशात लोकांच्या मताची चोरी झाली हे त्यांनी अभ्यास करून आणि पुराव्यानिशी लोकांसमोर मांडलं. त्यांनी दोन वेळा बघा निवडणूक आयोगावर मोठे बॉम्ब फोडले, पण खुलासे मात्र भाजप देत राहिली. म्हणजे बघा कसं आरोप कुणावर आणि उत्तर देतंय कोण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तर म्हणाले राहुल गांधी म्हणजे सिरियल लायर. सिरियल लायर म्हणजे राहुल गांधी सतत खोटे बोलतात असं फडणवीस यांना सांगायचं आहे. फडणवीस काय म्हणाले आधी बघा.
राहुल गांधी हे सिरियल लायर आहेत, हे सिरियल लायर आहेत.
बघा, अहो दुसऱ्याला खोटं कधी म्हणावं, कुणी म्हणावं? अहो आपण खरे असलो तर, किंवा आपण कधी खोटं बोलत नसलो तर. तुम्हाला आठवत असेल बघा, हेच देवेंद्र फडणवीस म्हणाले होते कुठल्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रवादीशी कधीही युती करणार नाही. एक वेळ अविवाहित राहीन पण राष्ट्रवादीशी युती करणार नाही, नाही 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 वगैरे. बघा जरा हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या आठवणीला एक उजाळा.
एनसीपीशी राष्ट्रवादी काँग्रेसशी युती होणं शक्यच नाही. नाही, नाही, नाही. आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, कुठलाही धर्म नाही. एक वेळ रिकामे राहू, एक वेळ सत्तेशिवाय राहू. एक वेळ मला कोणीतरी विचारलं तुमचा विवाह होणार आहे का, मी म्हटलं अविवाहित राहणं पसंत करेन पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही, नाही, नाही.
हम्म काय झालं पुढं? अखेर केली की नाही राष्ट्रवादीशी युती? मग आता तुम्ही ठरवा मित्रांनो, लायर कोण फायर कोण? उद्धव ठाकरे शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख आहेत ते विवेक नाकाडे यांनी काय केलं बघा, अशा या सगळ्या खोटेपणाचे काही व्हिडिओ एकत्रित करून ते व्हिडिओ व्हायरल केले. अर्थातच त्याची मोठी चर्चा होऊ लागली. खरं तर फडणवीसांना या व्हिडिओनं पुन्हा एकदा उघडं पाडलं, आरसाच दाखवला ना हो. खरं खोटं कोणी काय म्हणायचा प्रश्नच येत नाही इथं. बघा तुम्हाला ते आठवत असेल, फडणवीस म्हणाले होते आमचे सरकार आल्यावर अजित पवार चक्की पिसिंग अँड चक्की pissing and pissing and pissing. आता यांचं सरकार आल्यावर कुठं आहे तो अजित पवार? मित्रांनो एकदा बघाच हे पिसिंग पिसिंग.
तर आमचं सरकार आल्यानंतर अजित दादा चक्की पिसिंग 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 अँड पिसिंग.
बघा कसं असतं खोटेपणाचं राजकारण.
आणखी काय म्हणाले होते फडणवीस? आमचं सरकार आलं की सिंचन घोटाळ्याची चौकशी होणार, यातल्या प्रत्येकावर कारवाई होणार. बघा,
जनता पार्टी आपल्या मूळ विचारापासून कधी दूर जाणार नाही. हा जो सिंचन घोटाळा आहे, या सिंचन घोटाळ्याची चौकशी आमचं सरकार पूर्ण करेल आणि याच्यातले जे जे दोषी असतील, जे जे प्रत्येक व्यक्तीवर त्या ठिकाणी कारवाई होईल.
हम्म काय झालं पुढे या सिंचन घोटाळ्याचं? कारवाई झाली की क्लीन चिट दिली गेली? अहो, ज्यांना चक्की पिशिंगला पाठवायचं ते आता कोणासोबत बसलेले आहेत आणि कोण त्यांच्यासोबत बसलेलं आहे? बरं, ते एक झालं. कष्टकरी शेतकऱ्यांना सुद्धा कसं फसवलं होतं यांनी. अहो, गुलाल बुक्का उधळावा तसं शेतकरी आपलं आयुष्य फेकून देत आहे तो. त्यांची लेकरं बाळं, कुटुंब उघड्यावर पडतायत आणि मतासाठी हे कसं खोटं बोलत आहेत बघा.
सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा.
झाला का हो उतारा कोणाचा कोरा? कोरा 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 कुठं आहे? बघा, सरकार येत राहिली पण शेतकऱ्याचे अश्रू पुसायला यांच्या हात पुढे नाही आले हो. शेतकरी आज सुद्धा आक्रोश करतोय आणि हे राज्यकर्ते त्यांना खोटं खोटं बोलून खोट्या आशेवर ठेवतोय. अहो, हेच घेऊन काय बसायचं? तिकडे लाडक्या बहिणींचा सत्तेसाठी आधार घेतला. काय काय त्या लाडक्या बहिणींना यांनी आशा दाखवली, दिशा दाखवली, स्वप्न दाखवली. त्या बहिणींना सुद्धा कसं फसवलं बघा यांनी.
ना आपलं सरकार आलं की पंधराशे रुपये नाही, एकवीसशे रुपये आपल्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये आपण देणार आहोत.
सोडा हो, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यायचं तर सोडाच सोडा, लाखो बहिणींची नावच आता यांनी वगळून टाकली, कारण अपात्र. मग अपात्र आहेत ना, तर मग आधी कशी काय सरकारी पैशाची उधळपट्टी केली? सरकारी पैसा म्हणजे जनतेच्या खिशातला पैसा, म्हणजे तुमच्या आमच्या कष्टाचा, घामाचा, हे उधळणारे कोण? आता याच्यात सरकारमध्ये जे मंत्री आहेत बघा यांच्या, ते छगन भुजबळ, त्यांच्याबद्दल सुद्धा हे फडणवीस म्हणाले होते भ्रष्टाचार केलाय म्हणून भुजबळ तुरुंगात गेले. मग आता तेच भुजबळ यांच्याच मंत्रिमंडळामध्ये कसे काय हो? अहो, खोटेपणाचे एवढे पुरावे समोर आहेत आणि हे फडणवीस म्हणतायत राहुल गांधी म्हणजे सिरियल लायर,
राहुल गांधी हे सिरियल लायर आहेत.
ते म्हणे नेहमी खोटं बोलतात. आणि तुम्ही मित्रांनो, आता तुम्हीच सांगा खऱ्या अर्थानं सिरियल लायर कोण? जरूर सांगा बरं मित्रांनो. आणि हो, एक विनंती, एक आवाहन, एक अपेक्षा, जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कदाचित आपण सबस्क्राईब करावं. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.